रणजितसिंह निंबाळकर हे दावा करतायत की अ, माढा मतदारसंघात या पाच वर्षात हजारो कोटींचा विकास केला गेला आहे. याकडे आपण कसं पाहताय?
मला जे काही अपेक्षित खासदार म्हणून केंद्र सरकारची कामं गेल्या पाच वर्षात जे मला दिसतंय त्यामध्ये जातेगाव तालुका करमाळ्यापासून टेंभुर्णीपर्यंतचा रस्ता जो की नॅशनल हायवे आहे, बार्शीपासून टेंभुर्णीपर्यंतचा रस्ता चारपदरी होणार वगैरे आपण जो हा नॅशनल हायवे आहे, टेंभुर्णीपासून अकलूजचा रस्ता जो की हायवे आहे, याच्यामध्ये कुठलाही बदल झाल्याचा मला दिसला नाही. आज माढा हे लोकसभा मतदारसंघाला नाव असणारं शहर आहे. माझ्या माहितीप्रमाणे देशातला पहिला लोकसभा मतदारसंघ असेल की जो नॅशनल हायवेने जोडलेला नाही. शिवाय त्या माढा शहरामध्ये रेल्वे स्टेशन आहे. पहिलं गाव असं असेल की लोकसभाच्या मतदारसंघाला त्या शहराचं नाव आहे. आपले खासदार रेल्वेच्या कुठल्या तरी कमिटीवरती होते, परंतु त्या रेल्वे स्टेशनला एकही रेल्वे थांबत नाही. त्यामुळं वैराग रस्त्यावरचा उड्डाण पूल असेल, कुर्डुवाडीतला गावातला तो अंडरपास असेल, नॅशनल हायवे असो, रेल्वे असो किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही योजना असो, हे काम मला तरी ह्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये एक झालंय असं मला काही दिसत नाही. आणि मी स्वतः त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी केलं होतं, पण त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की ज्या माणसाने तुमच्यासाठी रक्ताचं पाणी केलं होतं, तुम्हाला ह्या वर्षीच्या निवडणुकीच्या प्रचारातलं आणि गेल्या वर्षीच्या आपल्याकडे काही नसताना, सत्ता नसताना कुठली तालुक्यातली केलेली यंत्रणा असेल याच्यामधला फरक दिसत असेल. माझं जाहीर आव्हान आहे की त्यांनी संजय कोकाट्याचं सांगून एक लाईटचा खांब तरी उभा केला आहे का? त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे खासदार फक्त आपला एकट्याचा पक्ष वाढला पाहिजे, मित्रपक्ष संपला पाहिजे, ह्या प्रवृत्तीमुळं त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. माझंच नाही तर नाही की उगं कुठल्या तरी जिल्हा परिषदच्या रस्त्याची उद्घाटनं करायची आणि खासदारांनी कामं केली म्हणायची, हे मला कळत नाही. केंद्र सरकारचं कुठलंही काम आपल्या माढा विधानसभा मतदारसंघात झालंय असं मला दिसत नाही. जर मला दिसत झालेलं असेल आणि मला दिसत नसेल तर ते त्यांनी मला सुचवावं.